छत्रपती संभाजीनगर शहराजवळील पिसादेवी, हर्सूल सावंगी चौका, कोलठाण, पळशी, वरुडकाजी या गावांत अतिवृष्टी झाली. शुक्रवारपासून पाऊस सुरू आहे. आज 17 ऑगस्टच्या सकाळीही पाऊस सुरूच होता. यामुळे सुखना नदीला पूर येऊन नारेगावमध्ये पाणी शिरले. 21 वसाहती पाण्याखाली गेल्या आहेत. ५००हून अधिक घरे व दुकानात पाणी घुसल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. NDRFने मदतकार्य सुरू केले आहे. अतिक्रमणांमुळे नदी व नाले उथळ झाल्याने ही भीषण परिस्थिती उद्भवली. छत्रपती संभाजीनगर शहरात शुक्रवारी 17 तर शनिवारी 16 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.